गाड्या सुटल्या बघा, पुन्हा एकदा लक्ष द्या. बिंजोरची महत्वपूर्ण गाडी सुटली, कृपया. कोण होते बिंजोरचा मानकऱ्याच्या मैदानात? सुंदर गाड्यामध्ये सुंदर गाडी बघा, सुंदर गाडी पळते इकडं. ब्रह्मा पळते, ब्रह्मा सोबत सावलेकरांचा मोरा आहे, तिकडे दावडेकरांचा शंभू, शंभू सोबत सर्जे. सुंदर अशी लढत आहे, लढत. अतिशय सुंदर गाडी पळाली बघा. हॅलो, बिंजोरचे गुलालचे मानकरी वेतालेश्वर प्रसन्न बादशाह ग्रुप सावलेकरांचा मोरा पाहिला, मोरा सोबत पाहिला बारणेकरांचा ब्रह्मा. गाड्या संपल्या, चला मैदान देखील संपलेलं आहे. आम्ही आता पावती घेऊन या, सावले पावती घेऊन या, आपली चिठ्ठी टाकायची लकी ड्रॉ नंतर बक्षीस नाही, पावती ते पहिली लकी ड्रॉ आम्ही काढतोय आता. देवीशा संदीप.